श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। दहावी आणि बारावीच्या एक्झाम लवकरच सुरू होत आहे। दहावी आणि बारावीच्या स्टुडंट्ससाठी स्वामींचा जो काही संदेश आहे तो शेवटपर्यंत ऐका, नक्कीच तुम्हाला परीक्षेत घवघवीत यश मिळेल। स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे। ही तुझी परीक्षेची वेळ आहे। या कालावधीत तू संयम ठेवून शांततेत तुझी परीक्षा दे आणि तू आत्तापर्यंत जे सातत्यपूर्ण अभ्यास केला आहे त्या अभ्यासाचं चीज तुला आता मिळणार आहे आणि तू परीक्षेत पूर्णपणे यशस्वी होणार आहे, कारण मी तुझ्या पाठीशी आहे। भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे। तू आत्तापर्यंत जे काही कष्ट घेतले आहे त्या कष्टाचं चीज होणार आहे। फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की घाबरू नको, तुझी परीक्षा संपलेली आहे। तुझे जे काही पेपर आहे ते तू शांततेत दे, कारण मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे। तू आत्तापर्यंत खूप छान प्रकारे अभ्यास केला आहे, खूप छान टाईम टेबल बसून, एक्झामचं टाईम टेबल बसून रिव्हिजन केले आहेस, त्यामुळे तुला यश हे नक्की मिळणार आहे। हा माझा तुला आशीर्वाद आहे। तू आत्तापर्यंत जे काही कष्ट घेतले आहे, दिवस रात्र एक करून फक्त तुझ्या ध्येयाकडे बघत तू जो काही अभ्यास केला आहे त्यासाठी तुला यश नक्की मिळणार आहे। फक्त तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे। हा माझा संदेश वारंवार आठव, कारण तू डगमगता कामा नये। ही तुझी परीक्षेची वेळ आहे। परीक्षेच्या कालावधीमध्ये तू बाकीच्या इतर गोष्टींकडे लक्ष देऊ नको, कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नको। फक्त फोकस तुझ्या एक्झामकडे कर, फक्त एक्झामकडे कर, कारण तुला शंभर टक्के यश हे नक्कीच मिळणार आहे। फक्त हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक। या कालावधीमध्ये तू जास्त जागरण करून बसू नको, कारण तुझ्या हेल्थवर परिणाम होऊ शकतो। या कालावधीमध्ये तू जास्तीत जास्त आराम घे आणि तुझं लक्ष सगळं अभ्यासावर असायला हवं, दुसरीकडे लक्ष केंद्रित करू नकोस, कारण आत्तापर्यंत तू खूप मेहनत घेतली आहे, तू सातत्याने अभ्यास करत आहेस। बाळा, तुला यश नक्की मिळणार आहे आणि तू यशस्वी होऊनच येणार आहे, ही मी शाश्वती देतो। तू फक्त डगमगून जाऊ नकोस आणि लक्षात ठेव, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे। बाळा, निश्चिंत राहा, तुझे यश हे निश्चित आहे। घाबरून जाऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुला जेव्हा वाटेल की मी आता खचलेलो आहे, तेव्हा फक्त माझं नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा जो काही षडाक्षरी मंत्र आहे तोच तुला तारून नेईल आणि तुला परीक्षेत हमखास यश मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद भक्तांनो. हा जो काही स्वामींचा संदेश होता तो स्पेशली दहावी आणि बारावीच्या स्टुडंट्ससाठी होता. नमस्कार भक्तांनो, मी अनिता आपल्या सर्वांचे स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.